मुंबईमध्ये BeladEstate परिसरामध्ये एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्याला अचानक आग लागली. केसर हिंद इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावर ही आग लागल्याची घटना घडली आहे. दृश्य आपण बघतोय. आग लागलेल्या केसर हिंद इमारतीमध्ये ईडीचं कार्यालय आहे. मध्यरात्री लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या एकतीस गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीचं कारण अजूनही अस्पष्ट आहे. सुदैवानं याच्यात कुठली जीवितहानी झाली नाहीये. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, आत्ताच्या क्षणाला तिथे काय परिस्थिती आहे? पूर्णपणे आग विझवण्यात यश आलेलं आहे का?
रिद्धी, मध्यरात्री केसर हिंद अशा BeladEstateच्या इमारतीला आग लागली. अडीचच्या सुमारास ही आग लागल्याची माहिती सध्या मिळते आणि अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान हे शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर BeladEstate परिसरामध्ये ही केसर हिंद नावाची इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये ईडीचं कार्यालय सुद्धा आहे आणि याच इमारतीच्या तिसऱ्या मजल्याच्या वर म्हणजेच तिसऱ्या मजल्याच्या जवळपास ही आग लागलेली आहे याची माहिती मिळते. आणि आपण जर पाहिलं तर धुराचे लोट सुद्धा पाहायला मिळतात. पाच तासांपेक्षा अधिकचा वेळ झालेला आहे, मात्र अद्यापही आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं नाहीये. आगीचं कारण सुद्धा अद्याप अस्पष्ट आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली यामध्ये कोणतीही जीवितहानी सुद्धा झालेली नाहीये. मात्र आग ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गेल्या पाच तासापासून या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न केले जात आहेत. आत्तापर्यंत अग्निशमन दलाच्या ज्या आहेत त्या एकतीसच्या जवळपास गाड्या या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांच्या माध्यमातून ही आग जी आहे ती त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी सगळे शर्थीचे प्रयत्न सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी.
नेमकी ही आग कशामुळे लागली याचं कारण जे आहे ते अद्याप समोर आलेलं नाहीये.
हम्म.
मात्र आपण अजून देखील जर पाहिलं तर अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते वरती आपल्याला ही आग विझवताना पाहायला मिळतात आणि धुराचे लोट सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळतात.
हम्म.
आतापर्यंत जर आपण पाहिलं तर एकतीस गाड्या या घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दाखल झालेल्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक पोलीस प्रशासन असेल, पालिका प्रशासन असेल, ते सुद्धा घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म.
मात्र याच इमारतीमध्ये ईडीचं कार्यालय सुद्धा आहे आणि याच ईडीच्या कार्यालयाच्या वर असलेल्या तिसऱ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे.
जी.
त्यामुळे नेमकी ही आग कशामुळे लागली आणि आगीवर कधीपर्यंत नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश मिळतंय हे पाहावं लागणार आहे.
हम्म.
रिद्धी.
जी धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.